या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic, root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय. आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण पाहत आहोत. येवला तालुका पोलिसांच्या धडक कारवाईमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करणारी टोळी जेरबंद करण्यात आली असून या टोळीकडनं तब्बल अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रीय व राज्य महामार्गावरील अंमली पदार्थ व मद्यांची होत असलेली अवैध तस्करी रोखण्यासाठी नव्यानं दाखल झालेले पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील गोपाळवाडी फाटा या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचला होता. या प्रसंगी लाल रंगाची इर्टिगा एम एच शून्य पाच बी एस चौवेचाळीस दहा ही संशयितरित्या पोलिसांना आढळून आली. पोलिसांनी या दु चारचाकीची झडती घेतली असता या गाडीच्या डिकीमध्ये दोन प्लॅस्टिकच्या गोण्या भरून अंदाजे चौदा किलो गांजा याची बाजारमूल्य किंमत अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी असून पोलिसांनी पंचांसमक्ष कार व गांजा मिळून पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत इर्टिगा कार चालक सनी कारभारी भातकुटे, अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, समीर अक्रम शेख, प्रशांत जनार्दन जाधव सर्व राहणार राहता आदी आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता गिरी या करत आहेत. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर हेंबाडे, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई आबा पिसाळ, गणेश बागुल, मुकेश निकम, संदीप दराडे व पोलीस हवालदार श्याम शेटे आदींनी ही कारवाई केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे. पोलिसांच्या या कारवाईबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
शनिवार दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी स- रात्रीच्या साधारणतः सव्वा दहाच्या सुमारास आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की नगर म मनमाड रोडवरती मनमाडच्या दिशेनं एक लाल रंगाची एक चारचाकी गाडी येत आहेत आणि त्यामध्ये तीन ते चार इसम आहेत आणि ते इसम गांजाची वाहतूक करत आहेत अशी माहिती मिळाली. मग आम्ही सदरची माहिती वरिष्ठांना देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावला सावरगावच्या शिवारामध्ये. तर त्या ठिकाणाला लाल रंगाची इर्टिका गाडी क्रमांक एम एच झिरो पाच बी एस चौवेचाळीस दहा ही गाडी आली. आल्यानंतर त्या गाडीला आम्ही वाहनांची आम्ही तपासणी करतो आणि नेमकी ही पण गाडी आली, हिची पण तपासणी केली. तर या गाडीच्या डिकीमध्ये आम्हाला गांजा सदृश्य एक तिथं मिळून आलं. मिळून आल्यानंतर त्याच ठिकाणाला हे चार आरोपी त्या गाडीमध्ये बसलेले होते. त्या आरोपीचे नाव नावगाव विचारता असता त्यामध्ये एक अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, राहणार साई कॉलनी, रांजणगाव रोड राहता. दुसरा समीर अक्रम शेख, राहणार मोमीनपुरा, एक मिनार मस्जिद बीड, मूळचा आता मूळचा तो तिथला राहणार आहे आणि हल्ली राहतो बर्फाच्या कारखान्याजवळ इस्लामनगर शिर्डी. तिसरा प्रशांत जनार्दन जाधव हा साई राहणार साई कॉलनी रांजणगाव रोड राहता आणि त्याच्यामध्ये चालक सन्नी कारभारी भातकुटे हा सुद्धा राहत्याचा राहणार आहेत. असे चौघंजणं मिळून आलेत. तर आम्ही तिथे त्या ठिकाणाला निवासी नायब तहसीलदार पंकज मगर यांच्यासह दोन पंचांसह तिथं आम्ही ताबडतोब त्याची मोजणी केली. तर त्या ठिकाणाला एकूण चौदा किलो गांजा चौदा किलो गांजा सदरच्या याच्यामध्ये मिळून आलात. सदरचा गांजा चौदा किलो गांजा आणि पाच लाख रुपये किमतीची ही इर्टिका गाडी मिळून आली. त्यांच्यावरती एन डी पी एस जो कायदा आहे त्याचा कायदा कलम आठ क आणि वीस ब, त्याच्यानंतर त्याच्यासह खंड दोन कच्या अनुष अनुषंगानं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. यामध्ये आरोपींनी जिथून माल आणलात तो माला माल जिथून आणला तिथून त्या माल घेणाऱ्याचं माल विकणाऱ्याचं, त्याच्यानंतर ज्या ठिकाणाला माल हे देणार होते त्याचे माहिती काढून त्या त्या अनुषंगाने तपास चालू आहेत आणि माल घेणारे आणि माल विकणारे विक्री करणारे या दोघांना आम्ही लवकरच गजाआड करत आहोत. यांना स
सर गांजा सर गांजाची एकूण किंमत जी चौदा किलो गांजा आहे, तिची सरकारी किंमत किती आहे?
च चौदा किलो गांजाची आता आम्ही अठ्ठ्याण्णव हजार किंमत आहे त्याची, अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे सात हजार रुपये प्रति किलोच्या याच्यानुसार अठ्ठ्याण्णव हजार रुपये त्याची किंमत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. Proprietor Sumit Chavan, Advita cake, Burud Galli, Yeola. Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.